देशातील वाहनधारकांना मोठा दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारने जाहीर केला आहे. आतापर्यंत 15 वर्षानंतर वाहनांची नोंदणी नूतनीकरण करता येत नव्हती. मात्र आता केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू करून 15 वर्ष जुनी वाहने 20 वर्षांपर्यंत रस्त्यावर चालवण्याची परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे लाखो वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र ही परवानगी काही अटी शर्तींसह लागू राहणार आहे. वाहनधारकांनी फिटनेस टेस्ट उत्तीर्ण करणे तसेच रजिस्ट्रेशनचे रिन्युअल वेळेत करणे अनिवार्य असेल. फिटनेस टेस्ट केवळ ऑटोमेटेड टेस्टिंग स्टेशनमार्फत केली जाणार असून प्रत्येक 5 वर्षांनी वाहनाचे रिन्युअल करणे बंधनकारक करण्यात आले आहे. हा नवा नियम सेंट्रल मोटार व्हेकल रूल्स तिसरा दुरुस्ती 2025 अंतर्गत लागू करण्यात आला आहे. 20 ऑगस्टपासून तो संपूर्ण देशभर लागू झाला आहे. मात्र दिल्ली NCRमध्ये हा नियम लागू होणार नाही, कारण तिथे आधीपासूनच 15 वर्षापेक्षा जुनी पेट्रोल वाहने आणि 10 वर्षांपेक्षा जुनी डिझेल वाहने रस्त्यावर चालण्यास बंदी आहे. यातील काही महत्त्वाचे मुद्दे याप्रमाणे: 15 वर्षानंतर वाहनाला 5 वर्षांसाठी रिन्युअलची परवानगी आहे. जास्तीत जास्त 20 वर्षापर्यंत वाहन रस्त्यावर चालवता येणार. फिटनेस टेस्ट ऑटोमेटेड टेस्टिंग स्टेशनकडून उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. दर 5 वर्षांनी रिन्युअल करणे बंधनकारक आहे. नियम मोडल्यास दंड ठोठावला जाईल. वाढीव रिन्युअल फी, GST वेगळे. सरकारने रिन्युअल फीमध्ये मोठी वाढ केली आहे. ते याप्रमाणे: मोटारसायकल रुपये 2000, थ्री व्हीलर क्वाड्रीसायकल रुपये 5000, हलके मोटार वाहन म्हणजे कार रुपये 10,000, इम्पोर्टेड टू व्हीलर 20,000, imported four wheeler 80,000, इतर वाहन 12,000, टॅक्सी 7,000 आणि बस किंवा ट्रक 12,500. जर रिन्युअल किंवा फिटनेस टेस्ट वेळेत केली नाही तर दंड आकारला जाणार आहे. खाजगी वाहनांसाठी रुपये 300 प्रति महिना, व्यावसायिक वाहनधारकांसाठी रुपये 500 प्रति महिना. एकीकडे वाहनधारकांना दिलासा मिळाला असला तरी दुसरीकडे वाढलेल्या रिन्युअल फीमुळे आणि फिटनेस टेस्टच्या अटीमुळे सामान्य नागरिकांवर अतिरिक्त भार पडणार आहे. त्यामुळे हा निर्णय आशीर्वाद की आव्हान असा प्रश्न उपस्थित झाला आहे.